फायनली बिग बॉसच्या घरातून लेटेस्ट ओपनिंग वोटिंग ट्रेंड जे आहेत, म्हणजे त्याच्यासाठी नॉमिनेशन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळाले. बराच टाईम लागला या वीकमध्ये नॉमिनेट होण्यासाठी आणि आता फायनली जे वोटिंग पोल्स आहेत ते आपल्यासमोर आलेले आहेत. महाराष्ट्राची जनता त्या ठिकाणी काय करतीये, कोणाला सपोर्ट करतीये, कोणाला त्यांचं असं म्हणणं आहे की अच्छा हा जो सदस्य आहे हा बिग बॉसच्या घरातून डायरेक्ट बाहेर जायला पाहिजे. काय म्हणतायत वोटिंग ट्रेंड्स, चला बोलूया त्यावरती. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. Yes, म्हटलं वोटिंग लाईन ओपन झालं तर आता आपलं जायची गरज आहे चॅनलवरती आणि मग हे वोटिंग पोल्स घेऊन आलो आहे. तर भाई विषय असा आहे की 4 लोक नॉमिनेशनमध्ये आहेत. कालचा एकदम ड्रॅमॅटिक होता जो पण नॉमिनेशनचा टास्क होता, जिथं निडरपणे जर 2 जण सामोरे गेलेत या नॉमिनेशनला, तर एक अभिजित आणि दुसरी आर्या, ज्या दोघांना अजिबात भीती नव्हती की ते स्वतः नॉमिनेट होतील आणि त्यांनी एकदम निडरपणे पुढच्या माझं तुम्हाला करायचं तर करा पण मी तुम्हाला नॉमिनेट करणार अशा प्रकारची वृत्ती ठेवून त्या ठिकाणी डायरेक्ट धाकड पद्धतीने नॉमिनेशन केले. आता हे दोघं जर अशा पद्धतीने खेळतात त्या दोघांना सपोर्ट तर मिळणारच आहे, पण भाई पुढच्या ग्रुपमधून पण 2 मासे सापडलेले आहेत आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे की यांच्यापैकी बाहेर कोण जाणार, कारण बऱ्याचशाच गोष्टी घरामध्ये त्याच्यावर डिपेंड राहणार आहे. पहिल्यांदा वोटिंग ट्रेंड सांगतो आणि त्याच्यानंतर सांगतो की असं असं होऊ शकतं, हे जाऊ शकतं. तर आता महाराष्ट्राच्या जनतेने काय केलंय, 4 नंबरवरती जो सदस्य आहे त्या सदस्याचं नाव आहे वैभव चव्हाण. वैभव चव्हाण बिग बॉसच्या घरामध्ये एका निगेटिव्ह शेडमध्ये आहे. वैभव चव्हाणला असंख्य वेळा बिग बॉसच्या घरामध्ये व्हिडिओज दाखवले, क्लिप्स दाखवल्या, रितेश सरांनी सांगितलं, पण चेंज करण्याचं नाव नाही. टीम अरबाजच्या अंडर तो खेळत आहे आणि याच्यामुळे वैभव चव्हाणला जो आहे लोकांची पसंती कमी मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे नंबर 4वरती तो आहे. तर नंबर 3वरती याचीच गर्लफ्रेंड म्हणायचं काय म्हणायचं जे म्हणायचं ते म्हणा, ती आहे इरिना. इरिना आणि वैभवचा घरातला रिश्ता जो आहे तो एवढा काय लोकांना आवडत नाही आहे, पण इरिना आणि वैभवचे वोट्समधलं डिफरन्स पण लोकांनी एवढं नाही ठेवलं आहे. म्हणजे मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की तुम्ही जरी खुश होत असाल वैभव 4वरती आहे, तरी इरिना आणि वैभवमध्ये डिफरन्स इतका कमी आहे की भाई डेंजर झोनमध्ये दोघं पण राहणार आहे आणि हे दोघं जण बिलकुल पण वरच्या 2 लोकांना कॉम्पिटिशनच देत नाही आहे, अशा प्रकारचा विषय. आता हे जोपर्यंत शनिवारी दुपारी 12 वाजेपर्यंत वोटिंग लाईन आहे, शेवटच्या वोटिंग ट्रेंडपर्यंत कोण वरती कोण खाली राहतो हे पाहणं इम्पॉर्टंट राहणार आहे. पाहूया आता विषय काय होतो आणि कोण कशा प्रकारे हा विषय करतो. संध्याकाळी जर काही चेंज झाला तर व्हिडिओ नक्कीच बनवेन. सध्या इरिना नंबर 3 तर वैभव जो आहे तो नंबर 4 वरती आहे. तर हे अनुक्रमे एक बॉटमचे कंटेस्टंट आहे. 2-3% काहीतरी वोट असतील, वोटचे प्रतिशत बाहेर निघत नाही, त्याच्यामुळे ते माहीत नाही आहे. तर अशा प्रकारचा विषय. आता नंबर 2 आणि नंबर 1 मध्ये पण तेवढीच टक्कर आहे जेवढी ह्या दोघांची 4साठी होती त्या दोघांची 1साठी आहे. नंबर 2 वरती अभिजित सावंत आहे. शॉक बसला असेल अभिजित सावंतच्या फॅन्सला, पण येस अभिजित सावंत नंबर 2 वरती आहे, कारण कुठेतरी धाकडगरला कालच्या एपिसोड नंतर जे तुफान वोटिंग झालंय, पहिल्यांदा सुरुवातीला ती थोडी मागे होती, पण नंतर सांगितलं जातं की सगळ्या सोशल मीडियामध्ये सगळीकडेच ऑलमोस्ट तिने क्रॉस केलेलं आहे.
आमच्या ह्याच्यामध्ये अजून नाही, Act Riders जो पोल होता त्याच्यामध्ये अभिजितच एकला आहे, पण अभिजित सध्या ओव्हरऑल नंबर 2 वरती आहे आणि नंबर 1 वरती राज्य करतीये आर्या. आर्या म्हणजे रणरागिणी टाईप खेळते ती, विषय करून टाकला पुढच्या टीमचा. निकी आणि जान्हवीची भीती स्पष्टपणे मनात दिसत होती आणि अशा प्रकारची गोष्ट आर्याने केल्यामुळे लोकांनी तिला प्रचंड सपोर्ट केलेला आहे. सध्या ती नंबर 1 वरती आहे. सध्या वैभव हा सगळ्यात जास्त डेंजर झोनमध्ये आहे. आता इव्हिक्शनबद्दल बोलूया. इव्हिक्शनचा मॅटर असा असतो की ज्यावेळेस बिग बॉस कुणाला इव्हिक्ट करतं त्यावेळेस बिग बॉस वोट्स तर पाहतच, पण त्यासोबत कॉन्टेंट पण पाहतं आणि वैभव आणि इरिनामध्ये इरिनाचं कॉन्टेंट खूप कमी आहे. हा एक प्लस पॉईंट आहे वैभवसाठी. दुसरी गोष्ट, वैभवला काढलं तर इरिनाचा घरात कॉन्टेंटच राहत नाही, कारण जो पण कॉन्टेंट आहे तो वैभवसोबत आहे. ही दुसरी पॉझिटिव्ह गोष्ट वैभवसाठी. तिसरी गोष्ट, इरिनाचं जर इविक्शन केलं किंवा सॉरी वैभवचं जर इविक्शन सॉरी इरिनाचं ज्यावेळेस इविक्शन होईल तर वैभव घरामध्ये आर्यासोबत पण अटॅच होऊ शकतो आणि त्याचं आता निकीसोबतचं भांडण हे त्याच्या पथ्यावर पडू शकतं. तिसरी गोष्ट. त्या तीन इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ज्या वैभवला या नॉमिनेशनमधून वाचवू शकतात. पण सर्वस्वी हा महाराष्ट्राच्या हातात आहे आणि महाराष्ट्र ज्याला वोटिंग करेल तो घराबाहेर जाईल आणि मॅक्झिमम चान्सेस वोट आउट होण्याचे इरिनाचे आहेत, कारण तिचं जेवढं तिला आणून पब्लिसिटी मिळवायची होती तेवढी आता मिळालेली आहे. सो आता पाहूया आता एंडला म्हणजेच उद्या काय होतंय आणि कशा प्रकारे हा विषय होतोय. काय म्हणणं आहे तुमचं? कमेंट सेक्शन तुमचाच आहे, कमेंट सेक्शनमध्ये लिहा. बाकी व्हिडिओ घेऊन मी येईन तुमच्यासमोर. सबस्क्राईब करा, फॉलो करा फेसबुकला बघत असाल तर, आणि पाहत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders. धन्यवाद.